आमदार अपात्रतेवर आता सुनावणी संपली आणि निकालाची प्रतीक्षा आहे. अवघ्या 24 तासात निकाल येणार आहे आणि त्यामुळं अनेक आमदाराची मंत्र्याची धाकधूक वाढली असंही म्हटलं जात आहे. आपल्यासोबत संदीपान भुमरे आहे. तुमच्या चेहऱ्यावर चिंतेचा लवलेशही दिसत नाहीये, फारच कॉन्फिडंट वाटतंय तुम्ही.
मला कुठलीही धाकधूक नाही, मला चिंता नाही. रोजच्याप्रमाणे मी आज पुन्हा ऑफिसमध्ये आलेलो आहे आणि कामकाज सुरू केलेले आहे. पहिल्यापासूनच आम्ही धाकधूक कधी पाळलेली नाही आणि मला विश्वास आहे की हा जो उद्याचा निकाल आहे, काही तासाला आलेला आहे, तर हा आमच्या बाजूने लागेल याची आम्हाला खात्री आहे. कारण शेवटी लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं. बहुमत हे शिंदे साहेबाच्या शिवसेनेसोबत आहे आणि शिवसेनेच्या बाजूने निकाल लागेल, त्याच्यामुळे धाकधुकीचा काही विषय नाही.
असंही म्हटलं जात आहे की तुम्ही सगळेच लोक खूप जास्त कॉन्फिडंट आहे, निकाल
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आपल्या बाजूने लागला असं लागेल असं सांगताय, यातही सेटिंग झालंय का असंही प्रश्न विचारला जात आहे.
सेटिंगचा विषय नाही, बहुमताचा विषय. सेटिंग हा विषय येत नाही, कारण मी सांगितलं लोकशाहीत बहुमताला महत्त्व, आकड्याला महत्त्व आहे. आज 55-56 आमदारापैकी 40 आमदार हे शिंदे साहेबासोबत, शिवसेनेसोबत आहे. म्हणून मग आम्हाला खात्री आहे की आमच्या बाजून निकाल लागेल आणि आम्ही जे काही केलं सगळे तपासूनच केलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला ठामपणे विश्वास आहे की निकाल आमच्या बाजून लागेल.
एक दुसरी अशी चर्चा आहे की उद्या गद्दारांना गाडणारा दिवस असणार आहे असंही शिवसेनेचे, म्हणजे त्या शिवसेनेचे काही लोक म्हणतायत.
आता गद्दार कोण आहे हे उद्या कळेल ना, कोण कोणाला गाडतं हे उद्या कळेल. ते किती आहे, ते थोडी आम्ही जास्त आहे, कोण कोणाला गाडीतं हे कळेल उद्या. कारण आम्हाला 100% खात्री आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की लोकशाहीमध्ये आकड्याला महत्त्व आहे आणि जिकडं बहुमत आहे त्यांच्या बाजूने निकाल लागेल हे सगळ्याला कळतं.
पण एक थोडा तर विचार येत असेल ना हो की जर विरोधात लागलाच तर थोडा, मी असं म्हणणार नाही 100%, पण 10-20%,
माझ्या मनात आतापर्यंत एकदाही असा विचार आला नाही की आपल्या बाजूना आपल्या विरोधात निकाल जाईल, कारण आम्ही जाताना सगळा विचार करूनच आम्ही सगळ्यांनी हे केलेले आहे. त्याच्यामुळे विचार यायचा काही संबंधच नाही.
म्हणजे निकाल तुमच्या बाजूने.
निकाल 100% आमच्या बाजून लागेल.
हे होते संदीपान भुमरे. मला चिंता नाही, भीती सुद्धा नाही, निकाल आमच्या बाजूने लागेल असा आम्हाला विश्वास आहे असं ते व्यक्त करतायत. कारण आम्ही शिवसेना आहोत, बहुमत आमच्याकडे आहे आणि लोकशाहीमध्ये बहुमताला किंमत असते असं ते स्पष्टपणे सांगतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती Sambhajinagar.